मी उशिरापर्यंत काम करत बसलो होतो, तर पहाटे साडेतीन वाजता मला भूक लागली. मी घरातनं बाहेर पडलो, ट्रॅफिकमध्ये अडकलो. तुम्ही सिच्युएशनची ग्रॅव्हिटी लक्षात, पहाटे साडेतीन वाजता पीक आवर्स, ट्रॅफिक जे ते बायकांच्या पर्ससारखं असतं, त्यातून कधी काय निघेल तुम्ही नंतर समजून सांगा प्लीज.
Almost comedy या शोमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी priyadarshini indalkar स्वागत करते. चेतन डांगे तुमच्यासमोर खूप सारे विनोद घेऊन येतोय, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
बोलली मला प्रियाला, बोलली लय बोलली मला प्रिया. प्रियाला यावर्षी एक फिल्मफेअर मिळालं. येस, टाळ्या तिच्यासाठी एकदा जोरदार. मला तर अजून जास्त आनंद झाला असता जर हे फिल्मफेअर एखाद्या फेअर फिल्मला मिळालं असतं तर. Shantit Kranti season one, season two, good fun. Yes, नाही बघितलं काय कोणी? काका काकांनी असं नाही, ते नाही म्हणाले आत्ता. चांगले लिहिलं मी, प्लीज बघा, तुम्हाला मजा येईल. Season one, season two, season three पण समजा मी लिहिला तर ते असतं ना, शाळेत गाळलेल्या जागा भरा, मी भरलेल्या जागा गाळीन. ओके, ऑल राईट, आले सगळे, गुड गुड गुड. अरे वा यार, फुल हाऊस आहे, मला बरं वाटतं हे सगळं असं असं की. मला एक तर सगळ्यात पहिले तुमच्या सगळ्यांचं कौतुक करायचं आहे की एवढ्या पावसात आणि एवढ्या ट्रॅफिकमध्ये विनायक तू आलायस, मला बरं वाटतंय. मी ना आता इथे स्टुडिओला येत होतो ना, तर मी म्हटलं की एक काम करतो, मी लिंक रोडवर येतो, तर तिकडे हे होतं ट्रॅफिक. मग मी विचार केला, मी एक काम करतो ना, मी एस व्ही रोडवर येतो, तर तिकडे हे होतं ट्रॅफिक. मग मी विचार केला, ह्या एक काम करतो, मी ना वेस्टर्न एक्सप्रेस हायवे घेतो आणि येतो, तर तिकडे माझा जीव भांड्यात पडला, ट्रॅफिकच होतं तिकडे. मग मी विचार केला, एक काम करतो, मी लोकल घेतो ना, local train fast, yes fast. Local ट्रेनमध्ये बसलो तर लोकल ट्रेन लोकल ट्रेनच्या ट्रॅफिकमध्ये अडकली. बोरीवली आणि कांदिवलीच्या मध्ये थांबून राहते ती, आणि मग काही वेळानंतर ती थांबूनच राहिलेली असते तिकडे. आता ते असं लोकांना फोन वगैरे केला ना, काय रे कुठे आहेस, तर तो म्हणतो अरे मी ना जरा ट्रेनमध्ये. बरं कुठे पोहोचलास, तर तो म्हणतो मी थांबिवलीला आहे. हा हा जोक चालतो रिअल टाईम, हा जोक आहे. बघा तो पीक आवर्स, पुण्या मुंबईकडे तर पीक आवर्स असतातच असतात. एकदा मी उशिरापर्यंत काम करत बसलो होतो, तर पहाटे साडेतीन वाजता मला भूक लागली. तर म्हटलं खाऊ यार, Mumbai is a city that never sleeps. बाहेर पडलो, म्हटलं डोसे बिशे खाऊ. मी घरातनं बाहेर पडलो, ट्रॅफिकमध्ये अडकलो. तुम्ही सिच्युएशनची ग्रॅव्हिटी लक्षात, पहाटे साडेतीन वाजता पीक आवर्स, मला भूक लागली होती, गांड वेगळी लागली माझी.
मी ना कचकचीत ट्रॅफिकमध्ये रेग्युलर बेसिसवर अडकत असतो. तर अशाच काय होतं ना, आपल्या जवळचे ना पेशन्स संपतात, पण एक गोष्ट आपल्या जवळची संपत नाही, ते म्हणजे वेळ. आपल्याकडे असतो अमाप असा वेळ. आपण सिग्नलवर थांबलेलो असतो, एक सिग्नल जातो, दुसरा येतो, आपण तिथेच. पावसाळा जातो, हिवाळा येतो, आपण सालात तिथेच. एक वाढदिवस जातो, दुसरा येतो, आपण तिथेच. नाही चालत आपण. अशा वेळेस काय करायचं असं विचार करत असताना माझ्या लक्षात आलं की आपण ऑब्झर्व करू शकतो. ऑब्झर्व करताना माझ्या लक्षात आलं की ट्रॅफिक जे ते बायकांच्या पर्ससारखं असतं, त्यातून कधी काय निघेल हे काही कोणी सांगू शकत नाही. मी आता ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो, माझ्या शेजारी एक माणूस होता, टिश्यू पेपर विकत होता, टिश्यू पेपर. मग मी विचार केला की हा टिश्यू पेपर का विकतोय, कारण माझ्याकडे होता अमाप असा वेळ, विकत होता. विचार केला का विकतोय, मग माझ्या लक्षात आलं की फक्त याच माणसाला कळलंय की ही जी सगळी गर्दी आत्ता इथे अडकली आहे, यांना असं वाटतं की आता सिग्नल सुटेल आणि आमची सुटका होईल, पण फक्त त्यालाच कळलं होतं की हे सगळ्या लोकांना तेव्हा रडू येणार जेव्हा हे पुढच्या सिग्नलवरती अडकतील, हे की नाही. आत्ताच आपण टिश्यू पेपर विकून घेऊ, एक अपॉर्च्युनिस्टिक बिझनेस करून घेऊ. फ्रेंड्स लक्षात घ्या, पंच इथे नाही आहे, पंच इथे की तो माणूस गुजराती होता. हे आपापले टोटल आहेत. मग मी या बाजूला बघितलं तर तिकडे तर हे असतं ना, ते पुस्तकं घेऊन येतात आपल्या गाडीपाशी, खूप पुस्तक थप्पी असते, अशी थप्पी असते है ना, माहिती आहे ना, असा एक व्हिज्युअल बघितलं आपण सगळ्यांनीच. तर तिकडे ना एक माणूस पुस्तक घेऊन आला आणि चेतन भगत, चेतन भगत, चेतन भगत, चेतन भगत, मॅनेजमेंट गुरु चेतन भगत, चेतन भगत, चेतन चेतन, काल्पनिक गोष्टींची पुस्तकं विकत होता तो. मग मी विचार केला, कारण माझ्याकडे होता अमाप असा वेळ, म्हटलं हा तो पुस्तक का विकतो. मग माझ्या लक्षात आलं की हा स्वतः चेतन भगत आहे आणि ही त्याची मार्केटिंग स्ट्रॅटेजी आहे, कारण भारतातल्या अठ्ठ्याण्णव टक्के जनतेला चेतन भगत हा सिग्नलवर माहीत झालेला लेखक आहे. मग मी या बाजूला बघितलं तिकडे ना रिअल स्टोरी, हा रिअल स्टोरी, ट्रॅफिकमध्ये उंट होता. तुम्हाला याची ग्रॅव्हिटी लक्षात येते का? उंट होता ट्रॅफिकमध्ये आणि उंट पुढे जात होता, पुढे जात होता उंट, बाकी सगळे तिथेच, सगळे तिथेच. म्हणजे पंधरा लाखाची गाडी घ्यायची, पाच लाख रुपयाचा टॅक्स भरायचा, एकशे सहा रुपये लिटरने पेट्रोल भरायचं. हे आवाज येतो ना माझा? एकशे सहा रुपये लिटरने पेट्रोल भरायचं. माईक चालू आहे? एकशे सहा रुपये लिटरने पेट्रोल भर, म्हणलं लक्षात राहू दे, आणि कुठेच नाही जायचं. आणि हा उंट फुकटचं गवत खाऊन पुढे जातोय.
मी म्हणलं हा जर आपला वर्तमान असेल तर बेहेनचोद आपलं भविष्य हेच आहे, उंटावरनं प्रवास. त्या सगळ्या मित्रांचे नंबर काढून ठेवा जे आज आय टीमध्ये आहेत आणि त्यांना खूप पगार आहे, ते बी एम डब्ल्यू चालवतात. भविष्यात उंटावरनं प्रवास करत असताना आपल्याला त्यांना सांगायचं hello I am going ahead. मग एक दिवस ना मी व्हेरिएशन म्हणून मेट्रोच्या ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो. <laughs> तर माझ्या शेजारी एक घोडा येऊन थांबला. ओ फक, खतरनाक स्टोरी. घोडा येऊन थांबला माझ्या शेजारी. घोड्यावरती एक माणूस, असा उंच, ब्रॉड शोल्डर्स, टोपी घातलेली, सदरा घातला होता, ठीक आहे, डोळ्यात सुरमा, हां, नो मिशी, ओनली दाढी. त्याने माझ्याकडे बघितलं, मी त्याच्याकडे बघितलं, बघाबघी झाली, टेन्शनचं वातावरण. मला काय म्हणला, मला म्हणे क्या नाम क्या है? म्हणलं माझं नाव डांगे, चेतन डांगे. म्हणलं you can follow me on Instagram, I post good content. पण तुझं नाव काय? तर तो म्हणला खान, शाहिस्ते खान. Finger cutting technology, महाराजांनी तुझी बोट इथं काय करतो? तर मला म्हणे वो क्या चल रहा है? म्हणलं ते ते मेट्रोचं काम चालू आहे. तर म्हणला इसकी माँ का अभी भी चल रहा है. तुम्ही नंतर समजून सांगा प्लीज. मी पहिले सांगितलं आपापली टोटल लावून घ्या यार. हां, मग मधल्या काळात ती चर्चा सुरू झाली. ते होतं ना बुलेट ट्रेन, पुणे ते मुंबई पस्तीस मिनटं, पुणे ते मुंबई पस्तीस मिनटं. म्हटलं थांब, माझा प्रश्न आहे, मुंबईत सोडणार कुठे? Where where cute boy where? So ना, म्हणजे सेंटर पॉईंट म्हणून मला तुम्ही बांद्र्याला उतरवलं समजा, तर मी राहतो गोरेगावला यार, जे तिथनं बारा चौदा किलोमीटरवरती आहे. असं नको व्हायला ना की मी पुणे ते मुंबई पस्तीस मिनिटात आलो आणि बांद्रा ते गोरेगाव झालं मला तीन तास लागले. हे म्हणजे असं झालं ना की गर्लफ्रेंड फोन करते म्हणते ऐक ना घरी कोणीच नाही आहे, can we Netflix and chill? मग बॉयफ्रेंड एक्साइटमेंटमध्ये उठतो, परमोच्च सुखाच्या शोधात तो घरातून निघतो, मेडिकलवर थांबून तो जीवनावश्यक वस्तूंची खरेदी करतो आणि मग गर्लफ्रेंडच्या घरी पोहोचतो आणि गर्लफ्रेंड त्याला ॲक्च्युली नेटफ्लिक्स आणि चिलच करायला लावते, बाकी काय नाही.
अरे असं नको व्हायला ना, असं नको व्हायला. पण तुम्ही हसताय खरं, ट्रॅफिक खूप महत्त्वाचं आहे, व्हेरी इम्पॉर्टंट आपल्या इथे खरंच. मला हे माहिती होतं, मी म्हटलं ना ऑब्झर्व करता येतं ट्रॅफिकमध्ये थांबलो की बऱ्याच नवीन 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 गोष्टी कळतात आपल्याला. मला हे माहिती होतं की भारत हा जो देश आहे तो पॉर्न बघण्यात नंबर वन देश आहे. तुम्ही पार्टिसिपंट असल्यासारखं वाटतंय का तुम्हाला? आपणच नंबर वन केलाय का काय? असा तर जो नाही, सगळे अचानक अशा शिट फक हे काय, oh fuck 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 oh shit असं. भारत हा जो देश आहे तो पॉर्न बघण्यात नंबर वन देश आहे. साला ट्रॅफिकमध्ये अडकल्यावर माझ्या लक्षात आलं की भारत हा देश हॉर्न वाजवण्यातही नंबर वन देश आहे. हळूहळू मला पॉर्न आणि हॉर्नमध्ये सिमिलॅरिटीज दिसू लागल्या. विचित्र आवाज, हातांचे वापर, कोण करतंय कळत नाही, भर गर्दीत इच्छा होऊ शकते आणि आपल्या आवडीचं मिळेपर्यंत शोधत राहायचं. अरे मी हॉर्न विषयी बोलतो या बॅड बॉईज बॅड गर्ल्स, मी हॉर्न विषयी बोलतोय. हॉर्न रे, ती लोक नसतात ना की काय हॅलो, मला हा जोक ऐकायचा आहे, जरा दोन वेळ मला हा जोक ऐकायचा आहे. ती लोक नसतात का जी जगातला कर्कशष्ट हॉर्न एक शोधून आणतात आणि बरोबर त्यांच्या गाडीला लावतात आणि ती गाडी बरोबर आपल्याच मागे येऊन थांबते आणि ते रिदममध्ये हॉर्न वाजवतात, पॅ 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 पॅ. आणि आपण जर त्यांना मागे फिरून विचारलं काय रे, तर ते काम अरे आप का ना आगे वाले को आगे वाले, अरे लवड्या मग तू त्याच्या गांडीवर जाऊन वाजव ना, माझ्या माझ्या मागे कशा, तर म्हणजे नशीबच गांडू. रिक्षावाले, हा पंच या रिक्षावाले. मी ना आता काय करतो माहिती का, मला ना ते नाही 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 ऐकायचा येतो कंटाळा. मी काय करतो, सहा सात मीटिंग ठरवतो, खाली येतो रिक्षा थांबवतो, म्हणजे तुला कुठं जायचंय, तुला कुठं जायचंय, तो म्हणतो बोरिवली. मी फोन करतो बोरिवली मीटिंग आहे चल. अजून एक ऑब्झर्वेशन माझं असं की ते सिग्नल असतो ना, ट्रॅफिक सिग्नल, ट्रॅफिक सिग्नलचे ना दोन प्रकारचे नियम आहेत. एक जो सरकारने ठरवला आहे व्हेरी बॅड, आणि एक जो ट्रॅफिकने ठरवला आहे व्हेरी क्यूट. सरकारचा काय नियम आहे, ग्रीन म्हणजे गो, येलो म्हणजे गो स्लो, रेड म्हणजे stop. Simple simple, yes, fuck you all. ट्रॅफिकचा काय नियम आहे, ग्रीन म्हणजे गो, येलो म्हणजे Guys, every song will play but I will play. Green म्हणजे गो, येलो म्हणजे गो फास्ट, कधी रेड होईल. एक्झॅक्ट वाक्य मनातलं, गो फास्ट कधी रेड होईल. आणि रेड म्हणजे गो व्हेरी फास्ट, झाला कशाला थांबलाय, निघ. आपल्याला कुठेच थांबायचं नाहीये. मग तो ट्रॅफिक हवालदार, अरे थांब अरे थांब अरे करत करत ते ट्रॅफिक ते झेब्रा क्रॉसिंगपर्यंत आलेलं असतं, है ना. कुणी बघितलं होतं शेवटचं झेब्रा क्रॉसिंग? असं बघितलं बघितलं कोणी होतं? नाही. मला असं वाटतं जेनझी पोरं जे असतात ना, जेनझी पोरं सतरा अठरा वर्षाची बाईक बिक घेतात, चालवतात, त्यांना तर ही कॉन्सेप्टच माहीत नसेल की झेब्रा क्रॉसिंग काय. म्हणजे जर ट्रॅफिक हवालदारने त्यांना थांबवलं आणि विचार इकडे यार इकडे झेब्रा क्रॉसिंग कुठं आहे, कुठं आहे झेब्रा क्रॉसिंग, तर तो म्हणेल तांझानिया. मग त्याची चूक नाही आहे, कारण त्या पण बिचाऱ्याने zebra crossing Masai Mara river हे डिस्कवरीवरतीच बघितलंय शेवटचं.